नमस्कार मित्रांनो, Gavaran_Tadaka या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की सरपंच होण्यासाठी मी माझ्या विरोधी उमेदवाराकडून कसं माझं काम वाजवून घेतलं. तर चला मग जास्त वेळ न घालवता सरळ कथेला सुरुवात करूया आणि कथा शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, मी एक पस्तीस वर्षाची सुंदर स्त्री आहे. मला एक मुलगा देखील आहे आणि माझा नवरा पण मला शोभेल असा आहे. तो मला सगळं सुख देतो. तरी देखील मी एका पंचवीस वर्षाच्या तरुण पोराकडून मी माझं काम वाजवून घेतलं. त्याचं कारण होतं की या वर्षाची निवडणुकीत गावची सरपंच म्हणून मला निवडून यायचं होतं. मित्रांनो, ही घटना या वर्षातीलच आहे. मला गावच्या राजकारणात खूपच रस होता. मला नेहमीच वाटायचं की माझ्या गावची सरपंच बाई म्हणून माझी ओळख असायला हवी. त्यासाठी मी गेले अनेक वर्ष प्रयत्न करत होते, पण काही केल्या मला यश मिळत नव्हतं. दरवेळेस मी काही मोजक्या मतांनी पराजित होत होते. पण यावर्षी काही झालं तरी मला निवडून यायचं होतं. त्यात माझा नवरा देखील मी सरपंच व्हावी म्हणून प्रयत्न करत होता. यावर्षी माझ्या विरोधात चार उमेदवार होते आणि त्यातला तीन उमेदवारांना माझ्या नवऱ्याने पैसे देऊन त्यांचे अर्ज मागे घ्यायला लावले होते. पण एक उमेदवार असा होता की जो काही केल्या त्याचा अर्ज मागे घेतच नव्हता. माझ्या नवऱ्याने त्याला दुप्पट पैसे ऑफर केले, पण तो ऐकतच नव्हता. मित्रांनो, त्या उमेदवाराचं नाव होतं राहुल. तो सत्तावीस वर्षाचा तरुण मुलगा होता. त्यात तो खूप शिकलेला होता. निस्वार्थी मनाने तो गावच्या विकासाचा विचार करत असे. त्यामुळे गावात लोकप्रिय होता. गावातली बहुतेक मतं त्यालाच पडायचीत हे आता मला समजून चुकलं होतं. माझ्या नवऱ्याने बरेच प्रयत्न केले, पण सगळे वाया गेले. शेवटी माझा नवरा हतबल होऊन शांत बसला. पण मित्रांनो, मला काही केल्या शांती मिळत नव्हती, कारण राहुल माझ्या विरोधात उभा असताना मी जिंकून येणे शक्यच नव्हतं. म्हणूनच मी ठरवलं, काही झालं तरी राहुलला त्याच्या मागे घ्यायला लावायचा. पण कसं करायचं हे सगळं याचाच विचार करत मी होते आणि तेवढ्यात मला आठवलं की प्रत्येक माणसाचा एक तरी वीक पॉईंट असतो.
तसा या राहुलचा देखील एखादा वीक पॉइंट असेल म्हणून मी त्याची माहिती काढली आणि मला समजलं की राहुलला बायकांचा नाद आहे. गावातल्या अनेक लग्न झालेल्या बायांना बरोबर राहुलचे संबंध होते. राहुलला लग्न झालेल्या बायका खूप आवडतात आणि त्याच्या याच वीक पॉइंटचा मी फायदा घ्यायचा ठरवलं. पण त्यासाठी मला राहुलकडून माझी मारून घ्यावी लागणार होती. पण काही हरकत नव्हती. मला यावर्षी सरपंच व्हायचं होतं, त्यासाठी मी काहीही करायला तयार होती. म्हणूनच एक दिवस माझा नवरा घरी नसताना राहुलला माझ्या घरी बोलवलं आणि राहुल पण सांगितलेल्या वेळेत घरी आला. त्यावेळेस माझ्या घरी मी एकटीच होती. राहुल माझ्याकडे आकर्षित व्हावा म्हणून मी नवी कोरी साडी आणि बॅकलेस ब्लाऊज घेतला होता. त्यामुळे माझी गोरीपान भरीव पाठ चांगलीच दिसत होती. आल्यापासून राहुल पण माझ्याकडे सारखं बघत होता. आता मी त्याला चहा पाणी दिले आणि त्याच्याबरोबरच सोफ्यावर बसले. तसा राहुल म्हणाला, वहिनी का बर बोलवलं होतं मला, काय काम होतं? त्यावर मी गोड आवाजात म्हणले, काय राहुल भाऊ, तुम्हाला ठाऊकच नाही जसं. अहो तुम्ही तुमचा सरपंच पदाचा अर्ज तेवढा मागे घेतला असतात तर खूप उपकार झाले असते तुमचे. आणि हो, मी तुम्हाला ही गोष्ट फुकट करायला नाही सांगत, तुम्ही मागाल ते द्यायला मी तयार आहे. त्यावर राहुल म्हणाला, हे बघा वहिनी, मी तुमच्या नवऱ्याला आधीच सांगितलंय आणि आता तुम्हाला पण सांगतो, मी पैशासाठी माझा अर्ज मागे घेणार नाही म्हणजे नाही. तो असं म्हणताच मी त्याच्यासमोर उभी राहिले आणि माझा साडीचा पदर बाजूला करत म्हणाले, अहो राहुल भाऊ, मी कुठे तुम्हाला पैसे घ्या म्हणते, मला ठाऊक आहे तुम्हाला पैशाची गरज नाही. मी तर तुम्हाला ते सुख देणार आहे ज्या सुखासाठी तुम्ही गावभर तोंड मारत फिरत असता. अहो मला ठाऊक आहे सगळं तुम्हाला काय आवडतं ते. असं म्हणून मी सोफ्यावर बसलेल्या राहुलच्या मांडीवर माझा एक नाजूक पाय ठेवला आणि माझी साडी मांडीपर्यंत वरती केली. तसा राहुल माझ्या उघड्या पडलेल्या गोऱ्यापान भरीव मांडीकडे एकटक बघत राहिला. माझी मांडी बघून राहुलच्या तोंडाला पाणी सुटलं होतं हे मला समजलं. तसं मी म्हणाले, अहो राहुल भाऊ, नुसती माझी मांडी बघून तुमची दांडी उभी राहिली, मग माझी गोरी पपई बघितली तर काय होईल तुमची? मी असं म्हणताच त्याने माझ्या हाताला धरून त्याच्या मांडीवर बसवलं आणि जोरजोरात तो माझे आंबे दाबू लागला. तो माझ्या जाळ्यात चांगलाच अडकला होता. आता मी पण त्याच्या अशा वागण्याने गरम होत होते. पण मी स्वतःला सावरत त्याला बाजूला केलं आणि म्हणाले, अहो एवढी का घाई करायलाय?
राहुल भाऊ, हे बघा, आधी तुम्ही सरपंचपदाचा अर्ज मागे घ्या आणि मग हवी तशी माझी मागून फोडून घ्या, पण माझा बिलकुल विरोध नाही तुम्हाला मी. असं म्हणताच तो म्हणाला, अहो वहिनी, आजच घेतला अर्ज मागे. अहो तुमच्यासाठी सरपंचपदाचं काय, तुम्ही म्हणाल तर माझा जीव पण देईन. फक्त तुम्ही तुमच्या या मुसमुसलेल्या अंगाला माझ्या अंगाखाली एकदा रगडायला द्या. असं म्हणून त्याने मला सोफ्यावरच आडवी घातली आणि माझ्यावर तुटून पडला. काही वेळातच त्याने संपूर्ण कपडे काढले माझे आणि माझ्या उघड्या देहाकडे बघत स्वतःचे कपडे काढू लागला. आता तो पूर्णपणे उघडा झाला. आता त्याने माझ्या मांड्या फाकवून माझी पपई बघत म्हणाला, अहो वहिनी, गावातल्या बऱ्याच पिकलेल्या पपई मी बघितल्या, पण तुमच्यासारखी चिकनी पपई कुठंच मिळाली नाही बघा. असं म्हणून त्याने माझी चाटायला सुरुवात केली. मी देखील त्याचं डोकं माझ्या बांड्यामध्ये दाबून धरलं आणि माझी चाटून घेऊ लागले. पुढच्या काही वेळाने चाटून झाल्यानंतर पूर्णपणे वरपासून खालपर्यंत पूर्णपणे चाटले. खूपच चवदार आहे तुमच्या तळ्याचं पाणी, खूप भारी वाटते मला तर. असं म्हणून त्याने माझे धरून मला सोफ्याचं ठोक्यावर आणलं आणि तो खाली उभा राहिला. आता त्याने त्याचा अवयव हातात घेतला आणि माझ्या पपईवर चोळत चोळत ठेवला आणि हळूच एक जोराचा दणका मारला. त्याचा अवयव अगदी माझ्या खोलवर जाऊन थांबला. मी त्याला उडवून घेत होते. आता जवळपास अर्धा तास तो तसंच करत होता. मी खूपच दमले होते, कारण त्याची स्पीड आणि तो जोश खरंच खूप कमालीचा होता. जसे तो फटके मारत होता तसे मला इकडे तेवढंच त्राससुद्धा होत होता. शेवटी माझ्या नशिबाने त्याचं पाणी अचानक त्याने माझ्या आतमध्ये सोडलं आणि तो माझ्यावर पडून राहिला आणि म्हणाला, वहिनी खूप मज्जा आली, आज पुन्हा कधी देणार? मी पण लवकरच देईन पुन्हा. असं म्हणून माझे कपडे घालू लागले. तो पण त्याचे कपडे घालून घरी निघून गेला. मित्रांनो, आज मी माझ्या गावची सरपंच आहे, पण त्या सरपंच पदासाठी मला आजही राहुल वेळ मिळेल तेव्हा कुत्र्यासारखं करत असतो. तर मग मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन प्रेस करा. Thank you for watching.